Nasir electronics, mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. खास उन्हाळी धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा, आमच्याकडे उधारी चालू आहे. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये आधार पे उधार. एल ई डी टी व्हीवर तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. मोबाईल खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णवचा ब्लूटूथ हेडफोन फ्री. फ्रीज खरेदीवर तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. फर्निचर खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णवची इस्त्री फ्री. जुना मोबाईल, टी व्ही, फ्रीज आणून द्या, नवीन घेऊन जा. एक्सचेंज ऑफर. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, furniture, sofa set, L E D T V, fridge, washing machine खरेदीवर वीस टक्के सूट. यासह अन्य ऑफरसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
jath येथे राजे रामराव महाविद्यालयात शिकत असणारी युवती अक्षता सदाशिव कोरे, वय वर्ष एकवीस, राहणार सैनिक नगर जत, हिचा गळा आवळून खून करण्यात आल्याची प्रेम प्रकरणातून घटना घडली आहे. ही घटना सोमवारी दुपारी घडली. महाविद्यालयाच्या पुढील बाजूस असणाऱ्या राजवाड्याच्या पडीक जागेत ही घटना घडली. jath येथील राजे रामराव महाविद्यालयात बी ए भाग एक मध्ये शिकणारी या युवतीस तिचे वडील सकाळी सात वाजता सोडून गेले होते. साडे अकरा वाजता महाविद्यालय सुटते. मात्र दुपारी तीन वाजले तरी मुलगी घरी आली नाही म्हणून तिच्या नातेवाईकांनी शोध सुरू केला होता. दरम्यान महाविद्यालयाच्या पुढील बाजूस असणाऱ्या राजवाड्याच्या पडक्या इमारतीत गुरे राखणाऱ्या गुराख्यांनी मुलीचा मृतदेह आढळल्याचे पोलिसांना कळवले. ही घटना दुपारी बारा ते दीड वाजण्याच्या सुमारास घडली असावी असा अंदाज आहे. या प्रकरणी जत पोलिसांनी एका संशयितास ताब्यात घेतले असून त्याचे नाव निखिल नामदेव कांबळे, वय वर्ष एकोणीस, राहणार शिवाजी पेठ जत असल्याचे सांगण्यात आले. या प्रकरणी जत पोलीस ठाण्यात मयत युवतीचा भाऊ सागर सदाशिव कोरे यांनी फिर्याद दिली आहे. खुनाची घटना घडताच घटनास्थळी पोलीस पथक रवाना झाले. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. तसेच श्वान पथक, ठसे तज्ज्ञ व फॉरेन्सिक लॅबचे कर्मचारी देखील घटनास्थळी भेट देऊन पाहणी करून घटनेचा पंचनामा केला. अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाबाबतीतच्या सूचना दिल्या. घटनास्थळी महाविद्यालयीन एका युवकाचे ओळखपत्र आढळून आले. त्या आधारावर जत पोलिसांनी संबंधित युवकास ताब्यात घेतले आहे. रात्री उशिरापर्यंत त्याची कसून चौकशी सुरू होती. त्यामुळे या घटनेची नोंद रात्री उशिरापर्यंत सुरू होती. घटना घडल्यानंतर घटनास्थळावर नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.